Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. सामाजिक कामात अग्रेसर असलेल्या एकता फाउंडेशन उस्मानाबाद यांच्या संपर्क कार्यालयात आज श्रीची आरती जिल्हा सरकारी वकील माननीय ॲडव्होकेट शरद जाधवर, पोलीस निरीक्षक माननीय तानाजी दराडे साहेब यांच्या हस्ते संपन्न झाली. यावेळी ॲडव्होकेट अमोल रणदिवे, ॲडव्होकेट प्रसाद जोशी, ॲडव्होकेट मंगेश वळसंगे, तलाठी अमोल निरफळ, गणेश मंडळाचे अध्यक्ष राजसिंग राजे निंबाळकर, एकता फाउंडेशन अध्यक्ष अमित कदम, उपाध्यक्ष शिवलिंग गुळवे, कार्याध्यक्ष विशाल थोरात, अक्षय गांधी व एकताचे सचिव अभिलाष लोमटे हे उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.